दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छ शरणं.
मी आभार मानतो. गेल्या अनेक वर्षापासून गौतमजी कसबे भारतीय जनता पक्षामध्ये काम करत राहिले आणि येणाऱ्या या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून यावं म्हणून आज संकल्प मेळावा घेण्यात आला. आणि गेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये चंदन शिवे साहेबांनी सांगितलं बरोबर आहे, जेव्हापासून मी आमदार झालो या भागातून या भागातल्या कामाच्या संदर्भात मला अनेक वेळा असं वाटत होतं की मी या भागामध्ये या वस्त्यामध्ये मी कधी जाऊ शकत नाही, तिथल्या कामाची मला माहिती होत नाही आणि तिथला माणूस जो आपण जोपर्यंत त्या वस्तीमध्ये जाणार नाही तोपर्यंत तिथला माणूस माझ्याशी संपर्कात राहणार नाही. आणि मी माझ्या निवडणुकीला प्रचाराला येत नव्हतो आणि त्यामुळं मला इथं जाणं येणं फार अवघड होतं. मग नंतर मी अजित भाऊ असू द्या किंवा आपले गौतमजी कसबे असू द्या, या सगळ्यांच्या सोबत चर्चा करत करत एकदा मी त्यांना म्हणले की भारतीय जनता पक्ष तुमच्या बरोबर काम करायला तयार आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष याच्या अगोदर कधी आपल्या या वस्त्यामध्ये आला आणि आपण काम करतो असं म्हणलं नाही, पण मी त्यांना म्हणलं की येणं या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला इथं आमचे लोकप्रतिनिधी पाहिजे जेणेकरून या वस्तीमध्ये मला काम करता येतं. आणि म्हणून मी अजित भाऊ असू द्या, आमचे प्राध्यापक बनसोडे असू द्या, त्यावेळेचे आमच्या भारतीय जनता पक्षाचे होते रवी गायकवाड असू द्या, या तिघांनाही तिकीट दिलं आणि त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे भारतीय जनता पक्षात राहून त्यांना निवडून आणलं. माझी आता संकल्पना आहे, आता तीन नगरसेवक आहेत तर पाच नगरसेवक आपल्या भारतीय जनता पक्षाच्या या भागातून राहायला पाहिजे, कारण या भागाचा विकास ज्या पाच वर्षामध्ये ज्या नगरसेवक आज नगरसेवक असताना आम्ही कोट्यवधी रुपये आणून निधी इथं खर्च केलं आणि आज पाच नगरसेवक राहिलं तर आज त्याच्याही पेक्षा दुपटीनं ह्या भागातनं काम होईल. ड्रेनेज असू द्या, पिण्याचं पाणी असू द्या, रस्ते असू द्या, दिवाबत्तीच असू द्या, आम्ही सातत्यानं बघत होतो. आमच्या विरोधात आनंद आनंद चंदन शिवे राहून ते आपल्या भागातला विकास करत होते, पण ह्या भागात माझ्या मतदारसंघातला विकास होत नाही त्याची खंत होती. पण नगरसेवक झाल्यापासून आम्हालाही आनंद होतो की मी ज्या भागातून मी सगळ्या मी ज्या भागातून निवडून येतो त्या भागातल्या सगळ्या बंधूंना मी आपलं न्याय देऊ शकलो, हे मला आनंद आहे. आणि खरंच मी त्या सगळ्यांना काम करण्याचा मी सातत्यानं प्रयत्न केलो. आज आपल्या या भागातून माझे बंधू दशरथजी कसबे असू द्या, गौतमजी कसबे असू द्या, मी गौतमजी कसबेंनाही शब्द दिलो, येणाऱ्या येणाऱ्या का, कालावधीमध्ये तुम्हालाही नगरसेवकाचा मी जरूर प्रयत्न करून तुम्हाला नगरसेवक करेन.
कारण एक चांगला कार्यकर्ता, या भागातून लोकांची तळमळ असणारा कार्यकर्ता आणि ज्यांनी आपल्या सातत्यानं या भागातल्या लोकांच्या सुखादुखामध्ये सातत्यानं हजर राहणारा कार्यकर्ता आपल्या बरोबर राहवं आणि या भागातलं काम करण्यासाठी त्यांनी आपल्या नगरसेवक आपल्याला करावं असं सातत्यानं वाटतंय. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक खोट्या नाट्या प्रचार करून आपल्या सगळ्यांचे मतं घेतलं. आम्ही सातत्यानं समज सांगत होतो की आम बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान हे कोणी बदलू शकत नाही, हे सगळं खोटं आहे. पण लोकांना ते पटलं नाही. त्यांना एवढं मोठ्या प्रमाणात तुमच्या मनामध्ये भरवलं गेलं की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान झालं.
बापू या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्ष नेता होते, बापू काँग्रेस पार्टीमध्ये होते, त्या तिकडे होते. आमची लढाई कुणाविरुद्ध होती? जे सध्याचे उमेदवार आहेत ना आणि भारतीय जनता पार्टीने आम्ही मिळून पंधरा वर्ष आमचा संघर्ष केला की या solapurचा विकास झाला पाहिजे, या solapurला बजेट मिळत नाही. मालक काय, मालकांना निधी थोडा मिळायचा, मालक त्याच्या तशा पद्धतीने काम करायचे. परंतु तुम्हाला महापालिका ताब्यात दिली होती तीस वर्ष, त्या तीस वर्षामध्ये काय दिवा लावला ही लोक विचारणार आहेत, लक्षात ठेवा. जे समोरचा उमेदवार आहे, समोरचा उमेदवार काय म्हणतो की वीस वर्षात काय केलं? अरे बाबा, अख्खी महानगरपालिका वरबाडून खाल्ले आणि दहा वर्ष तिकडे गेलो तुम्ही, परत नंतर पाच वर्ष इकडे आलो. आता म्हणता की वीस वर्षात काय केलं? वीस वर्षात काय केलं ना, अख्ख्या मतदारसंघामध्ये आचारसंहिता लागली ज्या दिवशी, त्या दिवशी मालकाला वेळ नव्हता, एवढी उद्घाटन केले आणि पहाटेपासून सकाळपर्यंत उद्घाटन करत फिरत होते, भूमिपूजन. कुठं निधी दिला नाही, कुठं काम झालं नाही, कुठला तर एक फोटो काढायचं आणि व्हायरल करायचं. हे कसं झालं बघा. मग या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे, या मेळाव्याच्या माध्यमातून, की येणाऱ्या वीस तारखेचा या ठिकाणी मालकाला मालका मालकाचं सुद्धा तुम्हाला भाषण ऐकायचं आहे, मला भरपूर बोलायचं आहे. परंतु बापू या ठिकाणी मला एक गोष्ट अजून आमच्या समाजाला सांगायची आहे. जी लाड कमिटीचा कायदा या ठिकाणी जी पेटीमध्ये कोंडून ठेवणारी होतो ना, ती गोसावी आणि त्यांच्यावर दबाव आणणारा कोण होता? तो सध्याचा उमेदवार. त्यांनी लाड कमिटीचा कायदा या ठिकाणी लावू दिला नाही. ज्या वेळेला आनंद चंदनशिवे एक झाडूवालीचा मुलगा त्या ठिकाणी नगरसेवक झाला आणि चंद्रकांत गुडेवारसाठी मेन विजयकुमार देशमुख मालकांनी solapur दोन वेळा बंद केलो आम्ही. मालक चंद्रकांत गुडेवारसाठी तुम्ही मी solapur दोन वेळा बंद केलो आणि गुडेवार साहेबाला सांगितलं की लाड कमिटीचा कायदा लावा. बापू तुम्हाला सांगतो, एकोणीसशे अठ्याहत्तर ला कमिटी झाली आणि चौऱ्याऐंशी ला कायदा लागू झाला. सगळ्या महाराष्ट्रामध्ये लाड कमिटीचा कायदा लागू होता, पण solapur महापालिकेमध्ये नव्हता. ज्या वेळेला माझ्यासारखा एक नगरसेवक काम करणारा झाडूवालेचा मुलगा त्या ठिकाणी गेला, ठराव केलो आम्ही आणि गुडेवार साहेबाला पकडून आम्ही गुडेवार इथं राहायला पाहिजे म्हणून या ठिकाणी देशमुख मालकांना आम्ही रस्त्यावर आलो.
solapur बंद केलो आणि साहेबाला म्हणलं, हात जोडलो की साहेब, एवढा लाड कमिटीचा कायदा लावा, आमच्या समाजाचं कल्याण होईल. आमच्या समाजाचं जे आर्थिक नाडी आहे ही महानगरपालिकेच्या ह्याच्यावर आहे. आमच्या समाजामधला चाळीस टक्के वर्ग मला या ठिकाणी सांगतो की तो महापालिकेच्या जीवावर या ठिकाणी जगतो आणि त्यांच्या अन्नामध्ये माती कालवायचं कोण काम केलं असेल तर सध्याचा उभारलेला उमेदवार आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक वेळेला बापू आंदोलन करायचे, सानुग्रह आणून द्या, दिवाळीचं द्या, ह्याचं द्या, सगळे आमचे कामगार पुढारी वरडू वरडू थकायचे. कायम हो झाले नाहीत कर्मचारी अजून अठ्ठावीस अठ्ठावीस वर्ष. ही कोण केलेलं आहे? महापालिकेमध्ये सगळ्या सत्यानाश करण्याचं काम केलं असेल तर या ठिकाणी आपल्या समाजाचे, मला खास करून आपल्या समाजाच्या लोकांना सांगायचं आहे, विजयकुमार देशमुख मालकांनी कधीच आपल्या समाजाच्या विरुद्ध या ठिकाणी वागले नाहीत, कधी कुठल्या पद्धतीचं या ठिकाणी केले नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धम शरणम गच्छामी वंदना म्हणणारा एकमेव आमदार आहे की आमच्यापेक्षा चांगलं म्हणतात मालक. म्हणजे स्पर्धा लावले ना त्यामध्ये मालक एक नंबर घेतले.
कार्यक्रमाचे आयोजक माझे बंधू दशरथ कसबे, गौतम कसबे व त्यांचे सर्व सहकारी, आत्ता प्रत्येकानेच त्यांच्या भाषणामध्ये आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी कशा पद्धतीचं काम गेल्या वीस वर्षामध्ये केलंय ते आपल्यासमोर सांगितलंय. solapur शहर उत्तर मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा बालेकिल्ला म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो आणि तो येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला तसाच अबाधित ठेवणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. विजयकुमार देशमुखांच्या कामाची ख्याती खूप आहे की ते बोलतात कमी आणि काम जास्त करतात. हा अनुभव प्रत्येकाला त्यांच्या जवळ गेलेल्या सर्व सहकाऱ्यांना आलेला आहे. पूर्वी आमदार फंडातून तुम्हाला माहित आहे दोन दोन तीन करोड रुपये मिळायचे, पण गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये जर ज्या पद्धतीनं विजयकुमार देशमुख मालकांच्या माध्यमातून जर त्यांचा कामाचा निधी बघितला तर हजार कोटीपेक्षा जास्त निधी शहर उत्तर मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये ते यशस्वी ठरलेले आहेत. आणि एकीकडे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांना घेऊन जाण्याची मानसिकता असलेले, कारण तुम्ही बघितलं असेल विजयकुमार देशमुख मालकांच्या बाजूला कायम सातत्यानं बाबासाहेबांच्या चळवळीत काम करणारे असतील कार्यकर्ते, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मानणारे बहुजन समाजातले कार्यकर्ते असतील, या सगळ्यांना एकत्रित बांधण्याचं काम विजयकुमार देशमुखांनी केलेलं, नुसतं केलंच नाही तर त्या त्या भागामध्ये त्या त्या ताकदीप्रमाणे बरेच कार्यकर्ते उभे केले. राजकारणात असेल, सामाजिक जीवनात त्यांना एक उंची प्राप्त करून देण्याचं काम विजयकुमार देशमुखांच्या माध्यमातून घडलेलं आहे. solapurची युवा पिढी त्यांच्याकडे एक नेतृत्व बघत असताना अजून आम्हाला खूप मोठ्या आशा त्यांच्याकडून आहेत.
काही घडू द्या, राज्यामध्ये कसल्याही परिस्थितीत आदरणीय eknathshinde साहेब, devendrafadanvis साहेब यांचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आहे. आणि हे असताना आपल्याला आनंददादा इथं आहेत, मालकांना नुसता आमदार नाही करायचा आहे, तर आपल्याला पुन्हा एकदा या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपल्याला त्यांच्या हातून solapurची सेवा करून घ्यायची आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्यांची खूप मोठी जबाबदारी आहे. फक्त सात दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. सात दिवसामध्ये इथं असलेले जे काय हजार कार्यकर्ते दिसत आहेत त्यांनी प्रत्येकाने दोन चार मतं जरी जोडली तर नक्की या सभेमधून पाच दहा हजार मतं आपल्याला नक्की वाढणार आहेत. आणि एवढी ताकद या सर्व युवकांमध्ये मला दिसत असताना आता कुठल्याही भूलतापाला न बळी पडता शहर उत्तरचा जो इतिहास आहे की महाराष्ट्रातले जे टॉपचे आमदार आहेत, टॉप टेन मध्ये विजयकुमार देशमुख मालक असतात कायम. म्हणजे महाराष्ट्रात काही ठराविक मोठे मोठे नेते आहेत की ते लाखाच्या सत्तर हजारच्या लीडनी निवडून येतात, त्या टॉप टेन मध्ये विजयकुमार देशमुख ह्या आधी पण राहिलेले आहेत. आणि आपल्याला तर मी तुम्हाला एवढंच सांगतो, इलेक्शन काय जिंकण्यासाठी नाही आहे, तर आपली जबाबदारी विजयकुमार देशमुखांना टॉप टेन मध्ये ठेवण्याचीच आहे. कारण महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्यानं कुठनं मतदारसंघातनं निवडून येतील तर शहर उत्तर मतदारसंघातनं विजयकुमार देशमुख मालक निवडून येतील अशी मी मला खात्री आहे. मंचकावरील सर्व मान्यवरांना एवढीच विनंती करतो की येणारी महापालिका असेल ह्यासाठी सुद्धा ही इलेक्शन खूप महत्वाची आहे. कारण इथं असलेल्या प्रत्येक युवकाला प्रत्येकाला असं वाटतं की आमचा सुद्धा नंबर कशात तर लागला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आपला नंबर लावायचा असेल तर आधी मालकांचा नंबर विधानसभेत लावावा लागणार आहे, त्याच्यानंतर आपला नंबर महापालिकेत लागणार आहे. ही गोष्ट डोक्यात असणं प्रत्येकाच्या खूप गरजेचं आहे. त्यामुळं आता आपण हे इलेक्शन आमदारकीचं आहे, मी माझ्या वेळेस बघेल असं नाही आहे, तर आपली रंगीत तालीम आहे, आपण स्वतः उमेदवार आहे, अशा पद्धतीनं आपण काम करूया एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
आंबेडकर ज्या वेळेला लंडनला शिकायला गेलेले होते, लंडनला शिकायला गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या घरामध्ये राहिले ते घर भारतीय जनता पार्टीचं शासन असताना devendrafadanvis मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला या शासनानं ते घर विकत घेतलं. त्या ठिकाणी डॉक्टर आंबेडकरांचं स्मारक आज उभं राहतंय. आता आपण आपल्याला असा विचार येऊ शकतो की ते स्मारक लंडनमध्ये आहे, आपण काय करायचं भारतामध्ये? परंतु आपल्या आंबेडकरी समाजातला, या भारत देशातला प्रत्येक तरुण ज्या ज्या वेळेला लंडनला जाईल शिकायला त्यावेळेला या स्मारकाला भेट देणार आहे आणि तिथे गेल्यानंतर, या स्मारकाला भेट दिल्यानंतर एक प्रकारची ऊर्जा, एक प्रकारची प्रेरणा त्या आंबेडकरी चळवळीमध्ये असणाऱ्या समाजातील गेलेल्या तरुणांच्या मनामध्ये होणार आहे. आणि म्हणून ही आपल्यासाठी खूप महत्वाची बाब आहे, लक्षात घ्या, आपल्यासाठी खूप महत्वाची बाब आहे. ज्या वेळेला या देशाचं संविधान नव्या संसद भवन नव्यानं उभारलं गेलं. आपल्या सगळ्यांना माहित आहे, नवीन संसद भवन आता सध्या तयार झालं. त्या संसद संसद भवनामध्ये परवा आपल्या लोकसभेच्या खासदारांचा या ठिकाणी सन्मान झाला. त्या सगळ्यांनी त्याचं शपथ शपथ घेतली खासदारकीची. आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी असणारा आदर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी व्यक्त कसा केला बघा. या नवीन बांधलेल्या संसद भवनाला संविधान भवन हे नाव दिलेलं आहे. ही खरं या ठिकाणी बाबासाहेब बाबासाहेबांविषयी असणारी आत्मीयता आणि प्रेम भारतीय जनता पार्टीनं गेल्या दहा वर्षामध्ये व्यक्त केली, ती पाठीमागच्या सत्तर वर्षामध्ये काँग्रेसला सुद्धा करता आलं नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून आपण आता ओळखलं पाहिजे की आपलं कोण आहे, परकं कोण आहे. आपल्यामध्ये अफवा पसर पसरल्या जातात, देशाचं संविधान बदललं जाईल, या देशामधील अल्पसंख्याकांना बेदखल केलं जाईल, अशा बऱ्याचशा अफवा या ठिकाणी पसरल्या जातात. पण आपल्यांना, आपल्या सगळ्यात आंबेडकरी तरुण तरुणांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की देशाचं संविधान कदापि बदललं जाणार नाही. या संविधानावर आपल्या भारत भारत देशाचा कारभार चालतो आणि संविधान बदलण्याची ताकद कुणामध्ये सुद्धा नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा अफवाला बळी न पडता आपण या ठिकाणी येणाऱ्या वीस तारखेला भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत, महायुतीचे जे उमेदवार आहेत, ते आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांचं चिन्ह कमळ आहे आणि या कमळ या चिन्हावरच आपण मतदान करावं. बहुसंख्य संख्येनं मतानं आपण आदरणीय मालकांना निवडून द्यावं असं कळकळीचं आवाहन इथं उपस्थित असलेल्या सगळ्या आंबेडकरी चळवळीतील सगळ्या तरुणांना या ठिकाणी करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
आणि आनंद देता मालकांना भेटायला गेलो. मालकांना सांगितलं, मालक मला कार्यक्रम द्या. पण मालक म्हणले बारा तारखेला करा. मी बारा तारखेला म्हणलो की आपले पंतप्रधान येतात, काय ना म्हणले दुपारी तो कार्यक्रम होता, संध्याकाळी तुम्ही करा. आज आहे एकादश. माझ्या जमलेल्या या ठिकाणी बंधुवांचा काय उपास आहे मालक, हे उपाशी पोटी आज फार मोठी एकादश आहे. ही एकादश असताना देखील विजयकुमार देशमुख मालकाला निवडून आणण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आणि मालक गेले वीस वर्ष solapur शहर उत्तरचे आमदार आहेत. मला थोडक्यात सांगायचं आहे, आताच अजित भाऊ म्हणल्याप्रमाणे कोणी काय अफवा पसरवत आहे, पण आपण किती दिवस लांब राहायचं आणि अशा भामट्या लोकांना किती दिवस बळी पडायचं? मला सांगा तुम्ही, भारतीय जनता पार्टीने जो निर्णय घेतला सर्व धर्म समभावाचा, आत्ताच जे लाडकी बहीण योजना जे सुरू झाली त्या ठिकाणी बसलेल्या माझ्या बंधुवांना विचारतो, माझ्या वडीलधारी मंडळाला, वडीलधारी माणसाला विचारतो की तुमच्या बहिणीला, तुमच्या आईला, तुमच्या घरच्या मिसेसला, प्रत्येकाला या ठिकाणी महिन्याला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे विजयकुमार देशमुख महाराज असतील, ज्यावेळेस सभागृहामध्ये हा विषय होत होता लाडकी बहीण योजनेचा, त्यावेळेस एक मताने विजयकुमार देशमुख यांनी मान्य करून टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत केला होता. आणि मला एवढं सांगायचं आहे की आपल्याला एवढं सांगायचं असताना मालक, आमची परिस्थिती आमच्या भागातली अशी आहे की आमच्या माता भगिनी पंधराशे रुपयासाठी काही घरात धुणं भांडं करतात. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण सरकारनं हा निर्णय घेतला आणि असे अनेक निर्णय आहेत की ते आनंदात त्यांच्याशिवाय आपल्याला सांगतील. पण मित्रांनो, लाडकी बहीण योजना असेल, आपल्या लाड कमिट, जे लाड कमिट चालू झाले, हे लाड कमिट मी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली व सरकारमध्ये मान्यता झालेली आहे. तेव्हा मी सर्वांना विनंती करतो, मला जास्त काय बोलता येत नाही, मला म्हणजे काय ठरवून मी बोलत नाही, मी मला जे काय दिसतं तेच बोलतो. तेव्हा मला एक विनंती करायची आहे, गेले वीस वर्ष मालक आपल्या मतदारसंघातून भरघोस मतांना निवडून येतात, पण आपण काहीतरी कोणतरी सांगतोय आणि आपण उगाचच मालकापासून लांब होतोय. तर मला आपल्याला परत एकदा विनंती करायची आहे, अशा अनेक योजना आहेत की मी तुम्हाला सांगू शकत नाही, पुढचे भाषणकारांना सांगतील, पण मला एकच सांगायचं आहे, आपल्याला आपल्या भागातून विजयकुमार देशमुख मालकाला भरघोस मतानं निवडून आणायचं लक्षात ठेवा. कारण आता मागचं मला वाटतंय की ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेस काँग्रेसचे काही नेते कोर्टात गेले, ही लाडकी बहीण योजना ही फसवणूक आहे आणि ही बंद पडणार आहे आणि कधी इलेक्शन पुरतं तुम्हाला देणार आहेत. आता त्यांचाच मी जाहीरनामा बघितला, त्यांच्या जाहीरनाम्यात त्यांनी तीन हजार देतो म्हणतात, मग ही योजना बंद पडणार, तुम्ही तीन हजार कुठले देणार? म्हणजे हे सरळ सरळ दिशाभूल करण्याचा, आपल्या सर्वांचा दिशाभूल करण्याचा यांचा कार्यक्रम चालू आहे. तेव्हा आपल्याला यांचा कार्यक्रम वाजवायचा आहे. मित्रांनो, येत्या वीस तारखेला विजयकुमार देशमुख मालकाचं चिन्ह आहे कमळ, ते कमळ दोन नंबर बटन आहे. दोन नंबर म्हणजे आता काल आनंदाने सांगितलं असं दोन करायचं, मग हा दोन म्हणजे काय, विजयकुमार देशमुख मालकाचा विजय. तेव्हा हा विजय संकल्प मेळावा डीके मागासवर्गीय बौद्ध सामाजिक संस्था, मुकुंदनगर जयंती उत्सव मंडळ, तथागत बुद्धविहार समिती व solapur शहरातून अनेक माझ्या उत्तर मतदारसंघातून माझे बंधू लोक आलेत मालक, त्या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो. आणि मालकाला येत्या वीस तारखेला दोन नंबर बटन कमळ चिन्हापुढील बटन दाबून आपण सर्वांना भरघोस मताने विजय करावा ही त्या ठिकाणी थांबतो. आणि जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.
एक हजार एक टक्के मालक हे तर निवडून येणारच आहेत. मग त्यासाठी आपल्या जातीतील व आपल्या समाजातील सर्वांचा देखील सिंहाचा वाटा राहिला पाहिजे, ही मी आपल्याला ह्या प्रसंगी विनंती करतो. प्रभाग क्रमांक चारच्या माध्यमातून माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या निधीतून आणि आमदारांनी निधी दिल्यामुळे आज ह्या भागाचा कायापालट झालाय. मग मुकुंदनगर असेल, न्यू बुधवारपेठ असेल, श्रीरामनगर असेल, मराठा वस्ती असेल, म्हणजे या प्रभाग क्रमांक चार मध्ये जितका बी भाग आहे, मग चार नगरसेवक असतील, चारीला देखील मालकांनी सर्वात जास्त निधी देऊन या भागाचा सर्वात जास्त काया पलट केलेला आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपल्या समाजामध्ये कोणी काही अफवा पसरतंय आणि आपण अफवेला बळी पडतो. लोकसभेला तसंच झालंय, परंतु आता लोकसभेनंतर सर्वांना समजलंय की जे अफवा करतात ते उघडे पडलेले आहेत. आणि आज डी के मागासवर्गीय संस्थेच्या वतीने माझे लहान भाऊ दशरथजी कसबे व गौतमजी कसबे यांनी मालकाचा विजयी संकल्प मेळावा घेतला. मालक हे विजयी आजच झाले असं त्यांनी घोषित केले आणि खरंच आहे ते. मी तुम्हाला एवढंच विनंती करतो, तुम्ही जर मालकाला निवडून दिलं तर तुमचं कोणतंही काम असेल, काय काम असेल, कोणतंही कसलंही असेल, मग मी असेल, दशरथ असेल, इकडल्या भागातले जेही नेते असतील त्या सर्वांच्या माध्यमातून आपलं काम हे एक हजार एक टक्के होईल. आणि मध्ये जे अफवा केले होते की संविधान बदलायचे, कुणाचा बाप जरी आला तरी आपलं संविधान बदलणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात आपण सर्वांनी आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक यांना भरपूर मतांना निवडून आणावं एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.